उपस्थित बंधू भगिनींनो, बंधू भगिनींनो, आज बऱ्याच दिवसातून मी सांगलीला आलो आहे. एक काळ असा होता की सांगलीला माझं जाणं येणं नेहमी असायचं. अनेक सहकारी होते, काही हयात आहेत, काही हयात नाहीत. पण सांगलीचं नेतृत्व आता नव्या पिढीच्या हातात आहे. निवडणूक झाली, अनेक निवडणुकींना सांगलीच्या नागरिकांनी सतत आम्हा लोकांना पाठिंबा दिला. सांगलीच्या विकासामध्ये सहकार्य केलं. या ठिकाणची शेती संपन्न व्हावी यासाठी एकेकाळी नदीमध्ये बंधारे बांधायचं काम सांगलीपासून सुरू झालं. नंतरच्या काळामध्ये मालेगाव सहकारी साखर कारखाना असो, अन्य संस्था दूध संघासारख्या असो, या सगळ्यामध्ये सांगलीचा वाटा हा मोठा वाटा होता. सांगलीने नेतृत्वसुद्धा केलं. मालेगावच्या चेअरमनपदी चंद्ररामच्याकडे जबाबदारी होती, अनेकांनी त्यांना साथ दिली आणि या भागाच्या एकंदर शेती व्यवसायाच्या उद्योगाला हातभार लावण्याच्यासाठी सांगलीची मदत ही नेहमी राहिलेली आणि त्यामुळे सांगलीचा नावलौकिक हा सर्वत्र आपल्या भागामध्ये आहे. लोकसभेची निवडणूक आली, याच्या आधी अनेक निवडणुकीला मी स्वतः उभा असेल. मला सुरुवातीच्या काळात प्रचारासाठी यावं लागलं, पण नंतरच्या काळामध्ये मी प्रचाराला सुद्धा इथं कधी आलो नाही. आणि मी आलो नसलो तरी मत द्यायला तुम्ही कधी चुकला नाही. नंतरच्या काळामध्ये गेल्या 4 निवडणुका देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही सुप्रियाला निवडून दिलं, 3 निवडणुका, आणि यंदाच्या चौथ्या निवडणुकीतसुद्धा तुम्ही लोकांनी त्यांना विजयी केलं. यावेळची निवडणूक ही देशाचं लक्ष असलेली निवडणूक होती. महाराष्ट्रात कुठेही गेला तर चर्चा असायची बारामतीला काय होणार. दिल्लीमध्ये गेलो तिथे चर्चा बारामतीची, परदेशात सुद्धा चर्चा बारामतीची, आणि लोकांना चिंता वाटायची. पण ज्यावेळेला मतपेटी मोजली त्यावेळेला बारामतीकर आपली वहिवाट जिथे आहे त्या वहिवाटीच्या बाहेर जात नाही, घ्यायचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने जवळपास 40-45 हजाराच्या फरकाने सुप्रियाला तुम्ही लोकांनी विजयी केलं. मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव, तुमचे नवे खासदार, तुमचे खासदार हे त्या ठिकाणी गाजवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला त्याचं समाधान मिळेल. आत्ता बोलताना काही अडचणी या ठिकाणी सांगितल्या. रयत शिक्षण संस्थेच्या शाळेची काही अडचण आहे, संस्थेचा अध्यक्ष मीच आहे, त्यामुळे मला चौकशी करून त्याचा मार्ग काढावा लागेल, तो आम्ही काढू. पाण्याचा प्रश्न, नदीचा बंधारे आपण बांधले, पाणी साठवलं, पण पाण्यामध्ये प्रदूषणाचा त्रास व्हायला लागला. सांगवी असेल तर खाली निरा वागतपर्यंत पाणी स्वच्छ राहिले नाही आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही सगळे अस्वस्थ आहात. पर्यावरण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांच्याशी मी बोलेन, शक्य झालं तर त्याच्या तज्ज्ञांना या ठिकाणी पाठवून कायमचा मार्ग कसा काढता येईल याचा विचार त्याचा आपण करू आणि तुम्हा लोकांची सुटका त्यामधनं करू, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
साखर कारखानदारी आपण सगळ्यांनी वाढवली. साखर आपण करत होतो, नंतर वीज करायला लागलो, नंतर इथेनॉल करायला लागलो. या सगळ्याची किंमत तुम्हाला लोकांना ऊसाच्या किमतीत अधिक मिळावी याची काळजी आपण या ठिकाणी घेतली. लहान वर्ग हा गावामध्ये मोठा आहे, त्याचं ऊसाचं क्षेत्र कदाचित नसेल. या लोकांच्यासाठी आपण दुधाचा धंदा वाढवला, त्यासाठी दुधाच्या सोसायट्या केल्या, त्यासाठी दुधाचा तालुका संघ केला आणि दुधाची विल्हेवाट एकेकाळी आपण पुण्याला जे करत होतो त्याच्यात बदल करायची गरज हे लक्षात आल्यावर बारामतीला दुधाची पावडर तयार करायची डायनॅमिक्स नावाची एक मोठी कंपनी अमेरिकेत आणून आपण उभी केली आणि त्या दुधाच्या पावडरपासून चॉकलेट असो, अन्य मिठाई असो, त्याचे 3 कारखाने बारामतीला उभे केले आणि त्यामुळं दुधाची विल्हेवाट कशी लावायची ही आता अडचण राहिली नाही. आणि त्या कारखान्यातसुद्धा काही हजार लोकांना आज काम मिळायला लागलं आणि विकासाच्या दृष्टीनं त्याची मदत झाली. त्यामुळे ऊस, ऊसाची साखर, साखरेपासून इथेनॉल, बगॅसपासून वीज या गोष्टी, तसं दूध, दुधापासून पावडर, पावडरपासून चॉकलेट अशा प्रकारची कारखानदारी आपण आपल्या भागात सुरू केली आणि शेतीला मदत होईल अशा प्रकारची व्यवस्था या कारखानदारीतून आपण आपल्या भागात केली. त्याचा फायदा हा काही ना काही प्रमाणात लोकात होतो आहे. पण तरी आणखीन काम करावं लागेल, शिक्षणाचा दर्जा सुधारावा लागेल आणि आपली नवी पिढी ही वेगवेगळ्या क्षेत्रात पुढं कशी जाईल याची काळजी घ्यावी लागेल. आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला एका विचारानं पुढची पावलं टाकावी लागतील. मी तुम्हाला खात्री देतो की कोणाचा किती विरोध असला तो विरोध तुम्ही लोकांनी लक्षात ठेवला नाही.
मी बऱ्याच दिवसातून या वेळेला तालुक्यातल्या गावांच्यामध्ये जातोय आणि लोक गावचे सांगतात की निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला झाला, विसरून जायचं, लक्षात ठेवायचं नाही. सुडाचं राजकारण आपण कधी करत नाही. पण एक गोष्ट बारामती तालुक्यात जनतेने सिद्ध केली, नेते गावाचे होते त्यांचं दुकान काही चाललं नाही. सामान्य माणसं जी आहेत, साधी माणसं आहेत, लहान शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, त्यांचं दुकान जोरात चाललं. आणि त्यामुळं त्याच्यामध्ये नवी पिढी, तरुणांची पिढी ही पुढे आली. या तरुणांच्या पिढीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल, प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील, ती काळजी केली जाईल. या सगळ्या तरुण पिढीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेतला त्यांना ताकद देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या शोधून घेणं या कामात आम्हा लोकांचं लक्ष राहील, एवढीच खात्री या ठिकाणी देतो. तुम्ही लोकांनी स्वागत केलं त्याबद्दल तुम्हा लोकांना धन्यवाद देतो. या निवडणुकीकडं मी मगाशी सांगितलं की सगळ्यांचं लक्ष होतं. आज माझ्याबरोबर एक रशियावरून मुलगा आला आहे, त्याचं नाव पीटर. आणि त्यांना विचारलं कशासाठी येत आहे, ते म्हणले नाही, गावात तुमच्या निवडणुका झाल्या ही काय पद्धत असते हे बघायला येते. रशियातसुद्धा चर्चा झाली बारामतीच्या निवडणुकीची आणि म्हणून तो स्वतः इथं आला आहे रशियावरनं. काही हरकत नाही. जी चर्चा सगळीकडे झाली तेव्हा एक इतिहास तुम्ही लोकांनी निर्माण केला, त्याबद्दल तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो आणि पुढच्या गावाला जायला तुम्हाला लोकांची परवानगी घेतो. नमस्कार.